नमस्कार, मी संतोष मोरे, आपण पाहत आहे Civic Mirror. दोन हजार तेरामध्ये राज्यामध्ये प्रथमच जादू विरोधी कायदा हा महाराष्ट्रामध्ये लागू झालेला झाला होता. त्यानंतर ब्लॅक मॅजिक संदर्भात विविध कायदे राज्या राज्यामध्ये करण्यात आले होते. मात्र आज राज्याचे मुंबई उच्च न्यायालय जे आहे त्या ठिकाणी मी सध्या उभा आहे आणि त्या ठिकाणी आज मुंबई उच्च न्यायालयाच्या ह्या गेटच्या समोर ज्या ठिकाणी मीडियाचे प्रतिनिधी असतात आणि मुंबई उच्च न्यायालयामध्ये जाण्याचा जो मार्ग आहे हा प्रमुख मार्ग आहे, या ठिकाणी आज ब्लॅक मॅजिक केल्याची घटना ही निदर्शनास आलेली आहे. त्यानंतर कुठेतरी मोठ्या प्रमाणात खळबळ उडालेली आहे. या ठिकाणी एकंदरीत आठ ते नऊ नारळ या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. एक काळी बाहुली आहे, त्याप्रमाणे लिंब आहे, त्या लिंबांची पूजा केलेली आहे, त्याला हळद कुंकू वगैरे असं लावण्यात आलेलं आहे. त्यामुळे कुठेतरी एकंदरीत मुंबई उच्च न्यायालयात येणाऱ्या जे कामासाठी येणारे जे लोक आहे हे अचंबित होत आहे, कारण की ज्या ठिकाणाहून कायद्याची कायद्याचं रक्षण करण्यात येते त्याच मुंबई उच्च न्यायालयाच्या भिंतीच्या बाजूला अशा प्रकारे ब्लॅक मॅजिक करण्यात आलेलं आलेलं आहे. नरेंद्र दाभोळकर यांनी काही वर्षांपूर्वी या काळ्या जादूसाठी मोठ्या प्रमाणात लढा उभा केला होता. मात्र दुर्दैवाने त्यांची याच आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर कुठेतरी हत्या देखील झाली होती आणि अद्यापही त्यांच्या आरोपींना देखील शिक्षा मिळाली नसली तरी मात्र जो कायदा नरेंद्र दाभोळकर यांनी या राज्यामध्ये लागू केला होता, त्यासाठी मोठ्या प्रमाणात संघर्ष केला होता, त्या ब्लॅक मॅजिकचा उपयोग कुठेतरी संविधानाचं रक्षण करणाऱ्या मुंबई उच्च न्यायालयाच्या प्रांगणातच कुठेतरी अशी ब्लॅक मॅजिक करण्यात आलेलं आहे. त्यामुळं कुठेतरी एक प्रकारे खळबळ उडालेली आहे. या ठिकाणी येणारे जे काम करणारे जे लोक आहे ते देखील मोठ्या प्रमाणात अचंब होत आहे, कारण की येता जाताना ते समोर आल्यानंतर ते आपला मार्ग देखील ह्या ठिकाणून बदलत असल्याचं दिसून येत आहे. या ठिकाणी आपण त्यांचे व्हिडिओ देखील रेकॉर्ड केलेले आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या दोन दोन भागाला अशा प्रकारे कुठेतरी ब्लॅक मॅजिक केल्याची घटना आज निदर्शनास आली होती. त्यानंतर आता मुंबई महानगरपालिका असो किंवा इतर, मात्र हे ब्लॅक मॅजिक कुणी केले हे अद्यापही स्पष्ट झालं नसलं तरी मात्र आता हे काही कालांतरित बहुतेक हे सी सी टी व्हीच्या माध्यमातून हे निदर्शनास येऊ शकते. मात्र हा ब्लॅक मॅजिक कशामुळे करण्यात आलेला होता आणि यामागचं नेमकं उद्दिष्ट काय होतं हे अद्याप अस्पष्ट असलं तरी मात्र या घटनेने सध्या मोठ्या न्यायालयीन परिसरामध्ये मोठी खळबळ उडवलेली आहे. Santosh More, Civic Mirror, Mumbai.